गेल्या वर्षभरापासून मराठवाड्याच्या राजकारणाने आणि समाजकारणाने अशी काही कलाटणी मारली की आता वेगवेगळ्या प्रश्नांवरनं मराठवाडा नेहमीच बातमीचा मथळा असतो. मनोज जरांगे पाटलांनी उभा केलेला मराठा आरक्षणाचा लढा असो की त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसी नेत्यांनी केलेलं उपोषण असो, मराठवाडा गेल्या काही महिन्यांपासून या ना त्या कारणाने चर्चेत असतोच. याच मुद्द्यांवरून लोकसभेची निवडणूक सुद्धा बऱ्याच प्रमाणात गाजली. महाविकास आघाडीला मराठवाड्यात भरभरून यश मिळालं तर महायुतीला जोरदार फटका बसला. या लागलेल्या निकालामुळे कधी नाही तर राजकारण्यांना मराठवाडा इतका महत्त्वाचा वाटायला लागलाय. येणाऱ्या विधानसभेला महायुती तर सावध पवित्र्यात आहे. लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर सगळ्या मुद्द्यांना हाताळताना काळजी घेतली जाते आणि म्हणूनच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की 46 आमदार देणाऱ्या या मराठवाड्यात विधानसभा निवडणुकीत नेमके कोणते मुद्दे गाजणार आहेत. लोकसभा निवडणूक ज्या मुद्द्यांवरनं ही गाजली होती त्या मुद्द्यांना विधानसभा निवडणुकीत महत्त्व असणार आहे का, याचाच आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. गेल्या दोन निवडणुकीमधला ट्रेंड पाहिला तर असं लक्षात येतं की मराठवाड्याने 2019ला विधानसभेमध्ये भाजप आणि शिवसेनेला भरभरून मतदान केलेलं. 46 विधानसभा क्षेत्र असलेल्या मराठवाड्यात भाजप आणि शिवसेनेच्या युतीला 28 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीला फक्त 16 जागांवरच समाधान मानावं लागलेलं. त्याआधी म्हणजेच 2019ला झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मराठवाड्याने महायुतीलाच कौल दिला होता. त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की मराठवाड्यात लोकसभेचा हा ट्रेंड विधानसभा निवडणुकीत काही प्रमाणात कंटिन्यू होतो. 2024च्या लोकसभा निवडणुकीचं पाहायचं झाल्यास महाविकास आघाडीला मराठवाड्यात मोठं यश मिळालं. छत्रपती संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी 7ही लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीने जिंकल्यात. त्यामुळे विधानसभेतही हाच ट्रेंड राहण्याची शक्यता वर्तवली जाते. पण इथं हेही विसरून चालणार नाही की राज्यातली राजकीय समीकरणं झपाट्याने बदलत आहेत. त्यामुळे लोकसभेमध्ये जे झालं त्याची विधानसभेला पुनरावृत्ती होईल का याची शक्यता सांगितली जाते. राज्यात बदललेली राजकीय परिस्थिती आणि त्यात निर्माण झालेली जातीय वितुष्टता यामुळे मराठवाडा होरपळून निघतोय. लोकसभेमध्ये जे मुद्दे मराठवाड्यात ऐरणीवर होते तेच मुद्दे आता विधानसभा निवडणुकीत देखील गाजू शकतात. आता हेच मुद्दे कोणते असतील त्यावरती नजर टाकूया. मराठवाड्यात सध्याच्या घडीला सर्वात मोठा प्रश्न आहे तो आरक्षणाचा. मराठा आरक्षण असो का मग ओबीसी आरक्षण, आरक्षणाच्या आंदोलनाचा प्रश्न पेटायला मराठवाड्यापासूनच सुरुवात होते. एक तर कोकण असेल वा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाडा मागास समजला जातो. इथं असलेला दुष्काळ, त्यामुळं कमी उत्पन्न, खडकाळ जमीन, सिंचन प्रकल्पाचा अभाव, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न, उद्योगधंदे नसणं, त्यामुळे रोजगार संधींचा अभाव, या परिस्थितीमध्ये मराठवाड्यातील तरुण वर्गात एक उदासीनता निर्माण झाली. आरक्षण मिळालं तर कुठेतरी नोकरी लागेल या आशेने इथला समाज आरक्षणाप्रती आक्रमक असतो. यासाठी हा राजकीय नेतृत्वालाही तितकाच दोषी समजतो. हाच असंतोष उफाळून बाहेर येण्यासाठी मार्ग मिळाला तो मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे.
त्यात त्यांच्या उपोषणाला हाताळण्यात प्रशासनाला अपयश आल्याचं दिसलं. उपोषणात पोलिसांकडनं लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यामुळे मराठवाड्याच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. जालना, बीड, धाराशिव, औरंगाबाद, परभणी यांसारख्या मराठवाड्यातील मतदारसंघामध्ये मोठमोठी आंदोलनं सुरू झाली आणि आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजू लागला. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला बीडमध्ये हिंसक वळण लागलं आणि मराठवाडा पुन्हा राज्याच्या केंद्रस्थानी आला. यामुळे गावागावात शांततेत सुरू असलेल्या आरक्षणाच्या आंदोलनाला राज्य पातळीवरती आणण्यात सरकारच कारणीभूत ठरलं. सरकारकडून या सगळ्या आंदोलनाची सुरुवातीला दखल घेण्यात आली, पण जरांगे यांच्या मागण्या वाढत गेल्यामुळं सरकार देखील हतबल दिसलं आणि लोकसभेमध्ये त्याचा फटका महायुतीला बसला. मराठवाड्यात एकूण 8 लोकसभा जागांपैकी एकच जागा महायुतीच्या पारड्यात पडली. याला कारणीभूत ठरली मराठा आरक्षणाप्रती असलेली महायुती सरकारची भूमिका आणि महायुतीमधील ओबीसी नेत्यांची जरांगेंच्या विरुद्ध असलेली भूमिका. आता पुन्हा जरांगे यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. विधानसभेपूर्वी पुन्हा आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात चर्चेला जाणार आणि तो लोकसभे इतकाच परिणामकारक ठरू शकतो. दुसरा मुद्दा आहे तो मराठवाड्याच्या विकासाच्या कोंडीचा. मराठवाड्यात बेरोजगारी सोबतच मागासलेली आर्थिक परिस्थिती सध्याच्या घडीला कळीचा मुद्दा बनली आहे. देशाने गाठलेला बेरोजगारीच्या निच्चांकामध्ये मराठवाडा टॉपला आहे. मराठवाड्याचं केंद्रस्थान असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये MIDC असूनही त्यासाठी लागणाऱ्या सुविधांचा अभाव आहे. इतरही जिल्ह्यांमध्ये तीच परिस्थिती आहे. परिणामी युवकांकडे रोजगारांच्या संधी शोधत स्थलांतरित होण्याशिवाय दुसरा पर्यायच नसतो. शिक्षण क्षेत्रातही मराठवाड्याची परिस्थिती फारशी चांगली नाहीये. पदवी किंवा इतर शिक्षणासाठी देखील बाहेर शहरात त्यांना जावं लागतंय. थोडक्यात शिक्षणाच्या सोयी सुविधांचा अभाव, आदिवासी वर्गांसाठी संदर्भातले प्रश्न, कुपोषण, पायाभूत सुविधा, रखडलेले सिंचनाचे प्रकल्प अशा सगळ्याच संदर्भात विकासाच्या राजकारणाचा मराठवाड्यामध्ये अभाव दिसून येतो. पश्चिम महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी ज्या प्रकारे सामूहिक प्रश्नांवरती सर्व भेद राजकारण विसरून भांडतात, तशी अवस्था मराठवाड्यातल्या राजकीय नेत्यांमध्ये आपल्याला दिसून येत नाही. मराठवाड्याचा अनुशेष दिवसेंदिवस वाढतच जातोय आणि याचमुळं मराठा आरक्षणासारख्या मुद्द्यांना धरून इथला तरुण आक्रमक होताना दिसतोय. यालाच धरून तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो शेतकरी वर्गाचा. मराठवाड्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात शेतीवरती अवलंबून आहेत, पण सिंचन प्रकल्पाचा अभाव, दुष्काळ आणि पिकांना मिळणारा कमी हमी भाव यामुळे तिथले लोक त्रस्त आहेत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा रोष देखील लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. राज्यात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या विदर्भानंतर मराठवाड्यातच होतात असा अहवाल सांगतो. शेतीवरती वाढलेलं कर्ज, सावकारांकडून झालेला छळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती या समस्यांमुळे मराठवाड्यातील शेतकरी जीव द्यायला प्रवृत्त होतो. हा प्रश्न अनेकदा सभागृहात मांडला जातो, त्यावरती वादविवाद होतात, पण त्याचा ठोस समाधानापर्यंत पोहोचण्यात सरकार अपयशी ठरतं. दुष्काळ किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान भरपाईचे पैसे, विमा कंपन्यांकडून चालू असलेली लूटमार आणि कर्जमाफी यावरही अनेकदा मराठवाड्यातूनच आवाज उठवल्याचं दिसून आलंय. सोबतच पिण्याच्या पाण्याची समस्या उन्हाळ्यात संपूर्ण मराठवाड्यात पाहायला मिळते.
त्यावर अजूनही आंदोलनं होतात, पण कोणताही निर्णय होत नाही आणि म्हणूनच इथला मतदार चिडून आहे. या सगळ्या परिस्थितीला राजकीय पक्ष मराठवाड्यातील प्रश्नांना कसं हाताळतात? लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही जातीय राजकारणाचा फायदा राजकारणी उचलताना दिसतील की मग यावर काही समाधानकारक उत्तर मिळेल? यावर विधानसभा निवडणुकीचा निकाल संपूर्णतः अवलंबून आहे. तसंही निवडणुका आल्या की राजकारण्यांना मराठवाड्यातल्या समस्या, प्रश्नांची जाणीव होत असते आणि मग ते या मुद्द्यांना धरून प्रचाराला लागतात. हे कटू सत्य आपल्या सर्वांनाच माहिती. हा व्हिडिओ मराठवाड्यात पाहिला जात असेल तर या व्हिडिओ खाली तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि अशाच माहितीवर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.